खाजगी तत्वावरील नोकर भरतीच्या शासनाच्या आदेशाला मिरज शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. मिरज शासकीय रुग्णालयातील चतुर्थ काम कर्मचाऱ्यांमध्ये एकोणनव्वद कर्मचारी बदली कामगार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून कायम तत्वावरती रुजू करून घेण्यासाठी त्यांचा न्यायालयीन लढा सुरू आहे. या मागणीकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. मुळात राज्यभरात लाखो बदली कामगारांचा प्रश्न ताजा असताना खाजगी स्वरूपात कामगार भरतीचा घाट शासनानं घातलाय. आज मिरज शासकीय रुग्णालयातील चतुर्थ कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून यावेळी विरोध दर्शवण्यात आला. यावेळी बदली कर्मचारी व संघटनेचे जिल्हाध्यक्ष वनमाने यांनी समस्या मांडल्या व अधिष्ठांना यांच्याशी चर्चा केली.
पद्धतीने सत्तर कर्मचारी भरण्याचा डाव या शासनाने आखलेला आहे व या कर्मचाऱ्यांना वाऱ्यावरती सोडण्याचं काम हे शासन करत आहे. तर आमच्या ह्या बदली कर्मचाऱ्यांना, सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना सेवेत कायमस्वरूपी केल्याशिवाय बाहेरचा कोणताही कर्मचारी या आमच्या हॉस्पिटल व महाविद्यालयात कामासाठी येणार नाही. यासाठी आमचा हा तीव्र लढा याच्यापुढे राहणार आहे. जर बाहेरचा कर्मचारी आला तर या आमच्या माता भगिनी आत्मदहनसुद्धा करण्यास मागं पुढे बघणार नाहीत, एवढं त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे.
सत्त्याण्णव सालापासून यादी लागल्यापासून काम करत आहे की आम्हाला शासन सांगते की तुम्हाला परमनंट कर करतो कर परमनंट करतो करतो म्हणून आता या आता जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झालं आम्ही बदली कर्मचारी म्हणून काम करतो आहे. आता सध्या कर्मचाऱ्यांची एवढी कमतरता भासते, एका एक कार कर्मचारी दोन ते तीन वार्ड बघतोय. त्याला म्हणजे काम इतकं म्हणजे त्याच्या शरीराच्या ग- प्रकृतीच्या मानानं लोड वाढलेला आहे. तरीसुद्धा आम्ही काय म्हणतोय की असू दे, आपण करूया काम, कधी तर आपलं काय तर चांगलं होईल, शासन आपलं काय तर चांगलं होईल, गोरगरिबाकडे बघल. पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करायला लागले.